शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर भारतीय कम्युनिस्ट पक्ष व अखिल भारतीय किसान सभा यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिले जात नाही, तसेच शेतकऱ्यांचे कापूस, सोयाबीन, तूर विक्रीसाठी आलेले आहेत. या काळात खाजगी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे अक्षरशः लूट चालवली आहे. त्यामुळे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी ॲडव्होकेट सुभाषराव लांडे पाटील, संजय नांगरे व सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने आंदोलन करण्यात आले. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
पक्षाच्या वतीनं शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव मिळावा म्हणून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती व तहसील कार्यालय शेवगाव या ठिकाणी निदर्शनं करण्यात येईल. कापसाला, तुरीला 15,000 रुपये भाव, सोयाबीनला 11,000 रुपये भाव आणि ऊसाला 5,000 रुपये भाव मिळावा म्हणून अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सर्व किमतीचे भाव वाढत असताना शेतकऱ्यांच्या मालाचे मात्र भाव कमी होत आहेत. ऊसाला नगर जिल्ह्याच्या बाहेर 4,000पेक्षा जास्त, 3,500, 4,000, विनय कोरे यांनी 43 रुपये भाव दिला, पण आपले नगर जिल्ह्यात ते कारखाने 3,000 रुपयाच्या आतच भाव देतात. त्यामुळे शेतकऱ्यांची ऊसाला, त्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड लूट चाललेली आहे. कापसाला 3,200च्या वर हमी भाव दिलेला आहे, पण व्यापारी 6,000, 6,500 रुपयांनी कापूस घेऊन तोच कापूस त्या ठिकाणी त्या CCIच्या केंद्रावर विकतात. मग या ठिकाणी मार्केट कमिटीने सुद्धा लक्ष घातलं पाहिजे, तहसीलदारांच्या यंत्रणा आहे त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि या सगळ्या यंत्रणा शेतकऱ्याच्या मदतीला आल्या पाहिजेत अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे आणि त्यासाठी आज निदर्शनं दिले. दुसरी आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्याला व्यापाऱ्यांनी पक्के बिलं दिले पाहिजेत आणि वाढीव भाव मिळाल्यानंतर शेतकऱ्याला सुद्धा त्यातला फरक मिळाला पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे.
पक्ष अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजे, कापसाला जो भाव आहे तो 15,000 रुपये दिला पाहिजे, तुरीला भाव 15,000 रुपये दिला पाहिजे, सोयाबीनला 11,000 रुपये भाव दिला पाहिजे, ऊसाला 5,000 रुपये भाव दिला पाहिजे. या मागण्या घेऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज निदर्शनं होत आहेत. परंतु कापसाची चाललेली लूट याच्या संदर्भात माननीय तहसीलदार, कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी स्टिंग ऑपरेशन करून जी व्यापाऱ्याकडून शेतकऱ्याची लूट होत आहे ही ताबडतोब थांबवली पाहिजे. तुरीच्या बाबतीतही तेच, कांद्याच्या बाबतीतही तेच, सोयाबीनच्या बाबतीतही तेच चालू आहे. बाहेरचे उतारे इथं येतात, कोणते उतारे कोण व्यापाऱ्यांची CCI खरेदीला व्यापाऱ्यांची लाईन लागली, शेतकरी घरीच आहे, अशा पद्धतीचा हा गोंधळा सावळा कारभार आहे. त्याच्यामुळे याच्यात तात्काळ जर परिवर्तन झालं नाही, याच्यात जर बदल झाला नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याची भूमिका भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि अखिल भारतीय किसान सभा घेणार आहे.
खरेदी करू, परंतु आज या फडणवीसचं सरकार आलेलं आहे आणि या शेतकऱ्यांचे सर्व सर्व मालाचे भाव आज या ठिकाणी पडलेले आहेत. ज्या ठिकाणी कांदा आज 5,000 रुपये होता तो आज 1,500 रुपये प्रमाणे विक्री होत चाललेली आहे. कापसाला आज 6,000 रुपये भाव मिळतोय, वास्तविकता 7,500 रुपयाच्या पुढे हमी भाव आहे. ऊसाला सुद्धा भाव मिळत नाही. यामुळे या फडणवीसनी जे काही आव्हान केलेलं आहे शेतकऱ्यांना की आम्ही जास्तीत जास्त भाव देऊ, तो आज मिळताना दिसत नाही. तर आमच्या संघटनेकडून, कम्युनिस्ट पक्षाकडून हे मागणी आहे, जर तुम्ही याच्यात बदल केला नाही तर आम्ही तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढं आम्ही जाहीर या ठिकाणी करतो आहोत.